दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ कोल्हापूर कार्यालयानं फटाक्यांची ध्वनिमापन चाचणी घेतली. ही चाचणी दरवर्षी घेण्यात येते, ज्यात फटाक्यांच्या ध्वनी पातळीची तपासणी केली जाते. यंदा सायबर कॉलेज परिसरात घेण्यात आलेल्या चाचण्यांमध्ये स्थानिक बाजारपेठेत उपलब्ध असलेल्या विविध 15हून अधिक एकटे आणि मालिका प्रकारच्या फटाक्यांची चाचणी करण्यात आली आहे. ही चाचणी फटाक्यांच्या वापरामुळे होणाऱ्या ध्वनी प्रदूषणावर नियंत्रण ठेवण्यासाठी महत्त्वाची आहे. फटाक्यांची ध्वनिमापन चाचणी ही पर्यावरण संरक्षण कायदा 1986 आणि ध्वनी प्रदूषण नियम 2000 अंतर्गत अनिवार्य आहे. केंद्र प्रदूषण नियंत्रण मंडळानं फटाक्यांसाठी ध्वनी मर्यादा निश्चित केली आहे. एका फटाक्याची ध्वनी पातळी 4 मीटर अंतरावर 125 डेसिबलपेक्षा जास्त नसावी. फटाके उत्पादकांनी उत्पादित फटाके ध्वनी मर्यादित आहेत की नाही हे तपासणं हा प्रमुख उद्देश असतो. जर मर्यादा ओलांडली तर त्यांच्यावर कारवाई केली जाऊ शकते. अतिरिक्त ध्वनीमुळे कानाचं नुकसान, तणाव, हृदयरोग आणि झोपेच्या समस्या उद्भवू शकतात. विशेषतः लहान मुलं, वृद्ध आणि आजारी व्यक्तींना याचा त्रास होतो. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ ही चाचणी पोलीस आणि इतर विभागाच्या सहकार्यानं घेत सर्व सुरक्षा विचारात करून चाचणीत 18 प्रकारच्या फटाक्यांची चाचणी घेण्यात आली, ज्यात लहान मोठे फटाके आणि बॉम्बसारख्या फटाक्यांची तपासणी झाली आहे. चाचणीनंतर अहवाल मुंबईतील महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या मुख्यालयाकडे पाठवला जातो, ज्यातून उल्लंघन करणाऱ्या ब्रँडवर बंदी किंवा कायदेशीर कारवाई होते. यावेळी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे प्रादेशिक अधिकारी कोल्हापूर Nikhil Gharat, doctor Chetan Bhosale, cyber college dean DS Mali, निसर्गमित्र अनिल चौगले, जिल्हा माहिती अधिकारी सचिन अडसूळ, PSI Kiran Kagalkar, पर्यावरण अधिकारी महानगरपालिका समीर व्याघ्रांबरे, डॉक्टर प्रिया पाटील, राजा हंसल उपस्थित होते.